हाय नमस्कार सगळ्यांना. चला काम सगळं आवरलं गुरांचं, ह्याचं फुलं बाग कशा आल्यात छान अशी. आणि सगळ्यांना एकतीस डिसेंबर तर झालं, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. कालच नवीन वर्ष लागलं. तिकडं गुरांचं चाललंय खायचं. पण शुभ्रा बघू काय करते. शुभ्रा कुठं आली या? हा हा झाल्या हो काय होतं, पटापटा खाऊन घेतलं. इकडे ये, उभा राहा की, उभा राहा, मोबाईल मध्ये दावते तुला. रोज आमची शुभ्रा इथं फिरायला जाते ह्या आजीच्यात. होय शुभ्रा, जाती का तू जेवायला? तो का भाकर घेतली आहे. रोज आंघोळ केली, गन पावडर केलं की लगी म्हणते मला बन आजीच्यात जायचं या, आणि लगी येते चालत चालत. बोर आहे बोरीत झाड आहे मधी, बोर तुडती आणि जाती. हाय म्हण ग बाळा. शुभ्रा बाय बाय. उमा दी एक. <laughs> चला तर असू द्या, चाललंय इकडं ह्यांचं जेवण. आणि इकडं हो का, इथं इथं बोरीचं झाड आहे. इथनं जाताना तिला बराबर बोरीचं झाड दिसतं की लगी मग बघा वातावरण. आज तुम्हाला वातावरण दाखवते मस्तपैकी. चला तर म्हणलं काय चाललंय काय नाही, बरेच दिवस झालं. कोंबड्या की त्या आजीच्याच कोंबड्या आहेत हो का, इतक्या आल्या ते इथं. व्हिडिओ काढायला आई आजारी असल्यामुळं गुडघं ही दुखत्यात आहे भरपूर, त्यांना उठा उठता बसता येत नाही. मध्ये तर दोन दिवस कसलंच येत नव्हतं, आता तरी हळूहळू चालत्यात. त्याच्यामुळं सगळं काम काम करायचं म्हणल्यावरती उशीर होतोय. आता झालं गुरांना सकाळी उठल्यापासून तुम्हाला सांगते काय काय प्रोसेस आहे. मग त्याच्यामुळं काय होतं, व्हिडिओ काढायला टाईमच भेटत नाही. कधी उरकल कधी उरकल. शुभ्रा उठायच्या आधी भाकरी भाजी शेण झालवट आणि ही झाडून सगळं हो चकाचक होतं. परत नंतर शुभ्रा उठल्या तिला काय खायला प्यायला द्यायचं, तिला आंघोळ घालायची, कपडे धुवून वाळत टाकलं तो का तिकडं आहे का. आणि आता अजून घरं बाहेरचं पुसायचं आणि गुरांना गुरांना पाणी पण दाखवलं. काय नाही, आता सगळं चकाचक झाडायचं एकदा आणि पुसून काढायचं, एवढंच राहिले. भांडी थोडीशी काय जेवणाची असतील दोन तीन, ही आणि मी दोघं जण जेवलो, तेवढी भांडी घासायची. आईंचं अजून जेवण राहिले, त्यांना जेवायचं आहे. तर कसं लई दिवस झालं व्हिडिओ नाही काय नाही तुम्ही म्हणताय. तर चाललंय आपलं असंच हळूहळू हळूहळू. एकदा कंटाळा आला की येऊन जातो. आणि रोज रोज म्हणलं ना उद्या करेन उद्या करेन उद्या करेन, म्हणजे उद्या व्हिडिओ काढेल, तर खरंच काढणंच होत नाही. तुम्ही पण तुमच्या बाबतीत असं म्हणलं असेल की आता आजचे दिवस नाही उद्या करेन, उद्या नाही परवा करेल, असं करत करत राहूनच जातं. म्हणून आतापासून सुरुवात केली ना तरच ते आल्यासारखं होतं. आता म्हणलं नवीन वर्ष काल लागलं एक तारीख, <clears throat> कालचा दिवस गेला. काल पण व्हिडिओ काढून टाकाय पाहिजे होता पण नाही टाकला. असू द्या, आज दोन तारीख. नवीन वर्षाच्या सगळ्यांना परत एकदा खूप खूप शुभेच्छा आणि ही वर्ष सगळ्यांना सुख समृद्धीचं जावं, मस्त आनंदात सगळं. एकतीस डिसेंबरची पार्टी वगैरे आम्ही काय केली नव्हती, आपलं असंच, त्याच्यामुळे व्हिडिओ ही काय मस्तपैकी घरीच. आपल्याला आता आता आली संक्रांत. संक्रांत एकतीस डिसेंबर झालं, नंतर आता आली संक्रांत. संक्रांत झाल्यानंतर ना चालूच राहतं आपलं. आपल्याला बारा महिने सण असतातच, महिना महिना. तर चालली त्याचीच तयारी. तयारी म्हणजे काय, आपलं बाजार ही आणून आवरून चकाचक ठेवायचं, व्हिडिओ ही काढाय. बायकांचा सण तोच असतं म्हणजे नटायला किंवा काय. तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि कोणाकोणाचं जेवण झालं, आमचं तर जेवण झालं. भाजी मस्त अशी बेसन पोळी बनवली होती. गाजर आणून ठेवल्यात, गाजरचा हलवा बनवायचा आहे. तर तुम्ही कोण कोण बनवतं, काय काय वापरतात ते मला सांगितलं तरी चालेल, कारण की गाजरचा हलवा ह्याच्या अगोदर पण मी एकदा बनवला होता नवीन नवीन लग्न झाल्यावर. ते काय आठवत नाही काय टाकलं होतं काय नाही. यूट्यूबवरती व्हिडिओ बघायचा आणि मग व्हिडिओ बघितल्यानंतर ना बनवायचा मस्तपैकी. किंवा तुम्ही कुणी सांगितलं तरी चालेल प्रोसेस, की दोन तीन दोन तीनच पदार्थ असतात त्याला, लई नसतात. दूध, विलायची, साखर आणि गाजर खिसून धुवून टाकलं की. अजून काय काय असेल तुम्ही तुम्ही कोणी बनवत असेल तर मला सांगा कमेंटमध्ये की ताई असा असा बनवायचा मग छान होतो. म्हणजे बनवायला आज काय संध्याकाळी नाही पण उद्या सकाळी बनवेल, तुम्हाला दाखवेल त्यावेळेस व्हिडिओ. हा हा आली. शुभ्राला न्यायला जायचे कारण की आईनला तिला घेऊन चालाय नाही. तर असू द्या, बाय सगळ्यांना. शुभ्राला आले घेऊन, तुम्हाला दाखव. चला शुभ्राला घेतला, आता चाललो घरी. घरी जाताना काय आहे ग बाळा? हम्म हॅपी म्हण ग ताई, न्यू इयर <laughs> नवीन काय आहे? हो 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 काय ते हा काय आहे ग ती? बोर. अ, नवीन वर्षाच्या हो खो बोर दिसत्यात तिला. नको घेवड्याच्या शेंगा तोडायच्यात हो का, अशा शेंगा आल्या ते तुम्हाला शेंगा दाखवते हो का, लय आले ते इथं सगळ्या तोडायच्या. मस्त अशी भाजी, ताजं ताजं माळवं तोडायचं करायचं असं काम आहे. काय बोर नको बाळा, आंबाट इथं.
तुला घर घर आहे दुसरे आणू आपण. तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. कसं कसं वाटलं व्हिडिओ सांगा. बोरीला नी म्हणते मला तर कशी करते. काय न्यायचं, चल चला चला न्यायचं, जा जा चप्पल घालून जा. हो का चालली, जा आण जा तोडून, तू चप्पल घालून ये जा, जा चप्पल आहे ना तुझी. पळ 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 पळतच गेली. तिला चप्पल आणली, तिला दोन तीन सँडलची जोड होते पण ती काय येत नव्हते, येत नव्हते म्हणजे येत्यात पण तिला घालता येत नाही. तर मग आपली साधी चप्पल आणली अशी घाला यायला, तो का सरळ करून घालतीये. ये इकडं दाव कशी चप्पल आणली तुला दाखव ग. आली, सगळं कळतं, सगळं बोलती. दीड वर्षाची व्हायची अजून, होईल ह्याच महिन्यात होईल बहुतेक. हा काय घालून आली तू? ब्ल्यू चप्पल घातली का? हम्म. पाव पाव कर चल म्हणती बोरीला आता, आहे का आई तिकडच येतं ना, त्याच्यामुळं म्हणती चल. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून, आणि बघा सगळेजण मस्त आपले घरचे व्हिडिओ छानपैकी.